सर, काय सांगाल, आज पाच बसेस आज नालासोपारा डेपोला मिळाल्या, इतक्या वर्षाची प्रतीक्षा होती, आज कुठेतरी ते फळाला आलेले, काय सांगाल?
मनाला एक आनंद आहे. हे नालासोपारा, विरार, वसई असं एक शहर आहे त्या ज्या शहरापासून संपूर्ण महाराष्ट्रभर प्रवासी प- प्रवास करतात, आपल्या गावी जातात, कोकणात जाणारे आहेत, तिथे पश्चिम महाराष्ट्रात जाणारे आहेत, मराठवाड्यात जाणारे आहेत, उत्तर महाराष्ट्रात जाणारे आहेत, विदर्भात जाणारे लोक इथे प्रवासी आहेत आणि प्रत्येक गाड्या या फुल जातात. गेल्या अनेक वर्षापासून प्रवाशांची मागणी होती की आम्हाला नवीन बसेस मिळाल्या पाहिजेत. काही बसेस थोड्या गळक्या होत्या, पावसात त्या गळत होत्या आणि या पावसातही थोड्या गळल्या, त्यांच्यामध्ये ब्रेकडाऊन व्हायच्या. सरकारने निर्णय घेतला की महाराष्ट्रातल्या जे डेपो चांगले काम करतात त्यांना नवीन बसेस द्यायच्या आणि त्याच हेतूने महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब, त्याचप्रमाणे परिवहन मंत्री सरनाईक साहेब यांनी या डेपोला नालासोपारा आगाराला पाच बसेस दिल्या आहेत. आमची पंधरा बसेसची मागणी, आग्राच्या लोकांची पंधरा बसेसची मागणी आहे. मला ठाम विश्वास आहे, हे सरकार जे आहे हे गतिमान सरकार आहे, हे संवेदनशील सरकार आहे, हे प्रवाशाच्या जनतेच्या अडीअडचणी जाणणारं सरकार आहे. म्हणून नजीकच्या काळामध्ये आम्हाला आणखीन दहा बसेस मिळतील. त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणारे किंवा जाणारे प्रवासी आहेत आमच्या नालासोपारा विरार शहरातले, त्यांना त्यांचा प्रवास निश्चितप्रमाणे सुखकर होईल असा मला ठाम विश्वास आहे.
धन्यवाद. अप्पा, हिंदी हिंदी सर.